नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आता का नाही आपण सारखंच भाजी, आमटी, कुठं चिकन, कुठं मटण हे पदार्थ बनवलेले बनवलेत. तर आज आहे ना आपण लसणाच्या पातीपासून ठेचा बनवणार आहे. तर त्याच्या ते रेसिपी बनवण्यासाठी काय काय जे साहित्य लागते ते आपण पाहून घेऊया. तर ठेच्यासाठी का नाही लागणारे साहित्य आपण पाहून घेऊया. तर ही लसणाची पात आहे ना, ही मी पंधरा ते वीस पाती लसणाचं खुडून आणलेले आहेत. त्याच्यासाठी आपण घेतलेला आहे कढीपत्ता आणि लसणाची पात असल्यामुळे का नाही एक सात ते आठ पाकळ्या मी लसणाच्या घेतलेल्या आहेत. आणखीन हिरवी मिरची एक घेतलेली आठ नऊ, चिरून घेतलेली कोथिंबीर आहे आणि त्यासाठी आपल्याला दोन कांदे लागणार आहेत आणि जिरं लागणार आहे, चवीनुसार मीठ लागणार आहे आणि आपल्याला तेलसुद्धा लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर आहे ना आपण ही पात चिरून ह्या खलबत्त्यामध्ये आपण कुटणार आहे. ही पात नाही ना मी स्वच्छ धुवून घेतलेली, त्याची पाणी पाणी पूर्ण निचरा करून घेतला होता. आता ह्याचं ना असं बारीक बारीक तुकडं करून असं ह्याच्यामध्ये खलबत्त्यामध्ये मी टाकणार आहे. असं बारीक बारीक तुकडं करून मी ह्या खलबत्त्यामध्ये टाकलेत बघा. आणि आता आपल्याला ही कांदा बी चिरून घ्यायचे. तर पातीचा लसणाच्या पातीचा ठेचा पण ना छान लागतो, अगदी मिरच्याच्या ठेच्यासारखाच लागतो. ही आता ही लसणाची पात आपली चिरून झालेली, तर त्याच्यामध्ये आपण आहे ना घेतलेल्या ह्या मिरच्या आहेत ना, ह्या मिरच्या सुद्धा ह्याच्यातच टाकून टेचून घ्यायचंय. आपल्याला कच्च्याच मिरच्या टाक टाकायच्या. तर ह्या सात आठ पाकळ्या मी लसणाच्या घेतलेल्या आहेत, त्या सुद्धा आपण ह्याच्यात घालायच्या. तर आणि थोडीशी कोथिंबीर आहे ना आपण टेचण्याकरता घालणार आहे आणि चवीपुरतं मीठ. आता हे ना चांगलं आपण टेचून घेणार आहे. ह्याचा सगळा एक जीव करून घ्यायचा आहे आपल्याला. ठेशासाठी ना हे आपलं मिश्रण कुटून बारीक झाले तर ते आपण ना ह्याच्यामध्ये काढून घेऊया. आता हे टेचून झालेले. आता आपल्याला हे चटणी, हिरवी मिरची आणि ही लसणाची पात होती ना, ही आपल्याला ना अशा आबाड धोबाडच म्हणजे मोठवाडच कुटायची होती, लय बारीक सुद्धा नाही. आता ही आपण ह्याच्यामध्ये काढून घेतलेली बघू शकता तुम्ही. आणि आता आपण हा दोन कांदे घेतलेले आहेत ना, हे कांदे आपण चिरून घेऊया.
या पद्धतीने आपल्याला ही दोन कांदा असं चिरून घ्यायचे. तर आता आपला कांदा चिरून झालेला आहे. आता आपण ना चूल पेटवून घेऊया. आता चूल पेटवून घेते. चूल पेटवून झाली आपली. आता आपण ह्याच्यावरती ना कढई ठेवूया. कढई चांगली अशी तापून घ्यायची. कढई आपली चांगली तापलेली. आता ह्याच्यामध्ये ना आपण एक दीड पळी तेल ओतणार आहे. तेल आता आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचंय. तेल गरम होतोपर्यंत आहे ना ही आपण जी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत ना हे असं तुकडं करून घेऊया. असं बारीक ह्याचं तुकडं करायचं ह्या पद्धतीने. हे कढीपत्त्याचं तुकडं करून झालेत आपले. आता गरम झालेल्या तेलात ना हे आपण चिरलेला कांदा घालणार. कांदा आपल्याला चांगला लाल भाजून घ्यायचा आहे. कांदा आपला हा का चांगला भाजलेला आहे.
असा कांदा लसणाचे पातीचा ठेचा ना खायला ना भाकरी बरं चपाती बरं भारी लागतो बघा. का पातीचा ठेचा करायचा म्हणलं ना तर त्यात लसणाच्या पाकळ्या ह्या आपण कमीच वापरायच्या, म्हणजे जास्त लसणाचा वास सुद्धा येत नाही. आता हे कांदा भाजलेला आहे बघा. आता हे आपण असं साईडला सारायचं, म्हणजे ह्या तेलात आपल्याला जिरा आणि कढीपत्ता चांगला भाजून घेता येईल. आता ह्याच्यामध्ये ना आपण एक चमचा जिरं टाकणार आहे आणि ही तुकडं करून घेतलेला कढीपत्ता. तर ह्याचा चांगला आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. चांगला असं भाजलेलं आहे बघा. आता आपण आहे ना ह्याच्यामध्ये हे आपण टेचून घेतलेला लसणाची पात आणि मिरची टेचून घेतलेली ह्याच्यामध्ये घालायची आपल्याला. आता मस्त असं आपल्याला हे एकजीव करून चांगला असा परतून घ्यायचंय. आता बघू शकता आपला ठेचा पूर्ण असा परतून झालेला आहे. आता आपण ह्याला ना डिशमध्ये काढूया. आता आता आपला ह्या ठेचा परतून झालेला आहे. चांगला असा एकजीव करून मस्त असा ठेचा आपण केलेला आहे. असा ह्या डिशमध्ये आपण काढूया. बघू शकता तुम्ही एक नंबर आपला ठेचा झालेला आहे. तुम्ही अगदी रानात भाकरीवरती बी नेऊ शकता किंवा सकाळी चपाती बरोबर डब्यावर सुद्धा नेऊ शकता. आणि आता हा आपण ठेचा काढलेला आहे ना, त्याच्यावरती आपण ही चिरून ठेवलेली ना कोथिंबीर थोडीशी टाकायची. अगोदर तर आपण वाटणात टाकलेलीच होती. मस्त असं बघा आपला ठेचा झालेला आहे. रानात लावलेल्या लसणाच्या पातीपासून हा आपण ठेचा बनवलेला आहे. तुम्ही डब्यावरती बी नेऊ शकता, भाकरी बरी रानातला शेतकरी माणूसही खाऊ शकतो. खायला एकदम चविष्ट आणि स्वादिष्ट सुद्धा लागतो. जर आमची रेसिपी जर तुम्हाला जर आवडली असेल तर आमच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जर आमचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. तर चला मंडळी, तोपर्यंत भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.